भगवान के, सच्चिदानंद भगवान के, भारत माता के, गो माता के, गंगा माता के।
अयोध्येतील श्रीरामलल्ला मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त आनंद पर्वणी. नवापूर तारीख बावीस. शहरासह तालुक्यात अयोध्येत श्रीरामलल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त बावीस जानेवारीला मोठा जल्लोष करण्यात आला. अयोध्येला प्राणप्रतिष्ठा झालेली प्रभू रामचंद्र यांची मोहक व आकर्षक मूर्ती विशेष बोलक्या चेहऱ्याला पाहता प्रत्येकाच्या चेहऱ्यावरील उत्साह पाहण्यासारखा होता. शहरात श्रीरामाच्या जयघोषाने गुंजणाऱ्या घोषणांनी धार्मिक वातावरणातील एक आनंद पर्वणी पाहावयास मिळाली. गल्लीबोळात भगव्या पताका, चौका चौकात श्रीराम प्रभूंच्या प्रतिमेचे पूजन, महाप्रसाद भंडाऱ्याचे आयोजन, शोभायात्रा, पदयात्रा, मिरवणुकीमध्ये वाजणाऱ्या श्रीरामाच्या स्तुतिगीतांनी तालुका भक्तिमय झाला होता. रस्त्यावर रेखाटलेल्या रंगीबिरंगी रांगोळ्या साऱ्यांचेच लक्ष केंद्रित करत होत्या. शहरातून निघालेल्या शोभायात्रेत महिलांनी स्वयंस्फूर्तीनं पुढे येत सहभागी झाल्यात. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. विश्व हिंदू परिषद व राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बजरंग दल नवापूर प्रखंड श्रीराम जन्मभूमी मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सव अभियान समिती व सकल हिंदू समाजाच्या वतीने पूर्ण सप्ताह आयोजित करण्यात आला. ठिकठिकाणी महाप्रसाद भंडारा. गत आठवड्यात प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम निमित्ताने शहरात व तालुक्यात विविध संघटनांनी, भाविकांनी हनुमान चालिसा, होम हवन, महाप्रसाद, भंडारा वाटपाचे कार्यक्रम घेतलेत. हजारो नागरिकांनी प्रसादाचा लाभ घेतला. शहरातील बहुतेक मंदिरात प्रसाद वाटप करण्यात आले. संपूर्ण नवापूर शहर भगवामय झाले होते. घरे, इमारतींसह दुकाने, वाहनांवरही श्रीरामाचा व हनुमानाचा ध्वज लावण्यात आल्याने शहराला भगवामय स्वरूप प्राप्त झाले होते.
चारचाकी वाहनांवर झेंडे लावण्यात आले होते. शहरात सर्व दुकाने बंद होती. केवळ रस्त्यावर रंगीबेरंगी रांगोळी, श्रीरामाचे गीत सुरू होते. अक्षदा वाटप अभियान, पूर्णाहुती व श्रीराम मंदिर आंदोलनाची साडेपाचशे वर्षांची यशोगाथा कार्यक्रम अठरा जानेवारीला रात्री झाला. एकवीस जानेवारीला रविवारी सकाळी सात वाजता श्री साई मंदिर ते श्री राम मंदिरपर्यंत रामनाम प्रभात फेरी काढण्यात आली होती. एकवीस जानेवारीला दुपारी तीन ते सहा पर्यंत श्रीराम मंदिरात हळदी कुंकू समारंभ झाला. बावीस जानेवारीला सायंकाळी चार ते सातच्या दरम्यान शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. यात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. डीजेच्या तालावर श्रीरामाच्या गीतावर महिलांनी नृत्य करीत शोभायात्रेची शोभा वाढवली. श्री हनुमान मंदिर ते श्रीराम मंदिरपर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. महाआरतीचे मानकरी शहरातील खाकरफळी हनुमान मंदिर पुजारी, देवळफळी, करंजी ओवारा, वाकीपाडा, नेहरूनगर मंदिराचे पुजारी, सेवेकरी जोडप्यांच्या हस्ते कार्यक्रम समारोप महाआरती करण्यात आली. याप्रसंगी शंभर किलो शुद्ध तुपापासून चौदा हजार बुंदीचे लाडू तयार करण्यात आले होते. त्यांचे वाटप आरतीनंतर करण्यात आले. अयोध्येत श्रीरामलल्ला यांच्या प्राणप्रतिष्ठानिमित्त शहरात व तालुक्यात आयोजित कार्यक्रमात सर्वच राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींनी, व्यापारी, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते, नागरिक, महिला, आबालवृद्ध सहभागी झाले होते. सर्वांनी दीपावली उत्सव साजरा केला. Bureau report, Navapur Express News, Navapur.